रामचंद्रजी येईलवाड हे शेतकरी संघटनेच्या चळवळीतील एक शिलेदार आहेत. सर्वसामान्य कुटुंबातून संघर्ष करून आपल्या कामाच्या बळावर जिल्हा परिषद सदस्य होण्याचा बहुमान त्यांनी मिळवला. सध्या ते राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचे ओबीसी सेलचे महाराष्ट्र उपाध्यक्ष आहेत. रामचंद्रजी येईलवाड हे 1 जून रोजी वयाची 64 वर्षे पूर्ण करून 65व्या वर्षात पदार्पण करीत आहेत. त्यानिमित्ताने त्यांचा वाढदिवस जल्लोषात साजरा करण्यात आला.
हुसेन भाई, चला पाहिजे.
रामचंद्र येईलवाड हे सातत्याने सामाजिक उपक्रम राबवित असतात. त्यांच्या या वाढदिवसानिमित्त संगुचीवाडी या शाळेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करून वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी अनेकांनी शुभेच्छा दिल्या.
आज 1 जून 2024. मला वयाचे 64 वर्ष संपून मी 65व्या वर्षामध्ये पदार्पण करीत असताना आमच्या वाढदिवसानिमित्त जे 2000ला म्हणजे 24 वर्षाखाली संगुचीवाडी या गावामध्ये लालबहादूर शास्त्री माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय या नावाने शाळेची सुरुवात झाली. त्या शाळेचा संस्थापक सचिव आहे मी. जवळपास दरवर्षी गुणवंत विद्यार्थी आमच्या इथून पास होतात. मागच्या वर्षी दहावीला ज्या 10 मुली पास झाल्या, त्या पोस्टामध्ये त्यांच्या गुण पर्सेंटेजवर 10 मुली लागल्या सलग. असं आजपर्यंत 1500 मुलं सक्सेस झाले, इन्स्पेक्टर झाले, लेक्चरर.